सांडली स्वप्ने करुण गोळा पुढे जावे. कधी जर सांडली स्वप्ने करुण गोळा पुढे जावे. जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते. मिळालेल्या प्रवासाला तरी कुरवाळता यावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. आता माझ्या बोटावर लक्ष ठेवायचं, बरोबर आहे? हे बोट खाली गेले की टाळा वाजवायच्या. काय करायचं? टाळा वाजवायचं. एक दोन साडे माडे तीन. चार. परत लक्ष ठेवायचं हो. एक दोन साडे माडे. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते. मिळालेल्या प्रवासाला तरी कुरवाळता यावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा. आपले स्वप्न सहज आपल्याला भेटतात का? जेवढी लोक मोठी झाली त्यांनी संघर्षातनं मार्ग काढला ना. इथे संघर्ष टाळून इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा. इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा. स्वतःची वाट शोधावी, स्वतःची वाट शोधावी, स्वतः वाटेस सजवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. इथे संघर्ष टाळून कुणी मोठा झाला का? इथे संघर्ष टाळून कुणी मोठा झाला का? फुले वेचायची तर मग जरा काटेही तुडवावे. कधी सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. तुझ्या दुःखास कारण तू कुणाला दोष का देतो? आपल्या सुखदुःखाला कोण जबाबदार असत? आपण. आपल्या यशाला आपल्या अपयशाला कोण जबाबदार असत? आपण. आपल्या अख्ख्या आयुष्याला कोण जबाबदार असत? आपण. तुम्हाला गौतम बुद्ध माहिती आहेत का? गौतम बुद्धांनी सांगितलं, उद्या आपण कसे असू हे कशावर ठरते? आज आपल्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहेत है ना, याच्यावर ठरतं आपण उद्या काय असू. त्यामुळं आपल्याला जे उद्या व्हायचं आहे ते विचार आज आपल्या डोळ्यामध्ये डोक्यामध्ये असले पाहिजे, ते स्वप्न आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. तुझ्या दुःखास कारण तू बडे बडे ठीक आहे आता तुझ्या दुःखास कारण तू कुणाला दोष का देतो? तुझ्या दुःखास कारण तू कुणाला दोष का देतो? जीवन जर आपले आहे स्वतः दुःखास हसवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. तसेही काय उरते रे अखेरी श्वास सुटल्यावर, शिखर गाठायचे आहे गरिबी पाठ सोडेना. आपल्याला काहीतरी करायचं असते आणि तुम्ही मी सगळेजण आपण मिडल क्लास फॅमिली आहे ना, आहे की नाही? भविष्यात जर आपल्याला अडचणी आल्या, संकट आले, तर त्या संकटांशी आपण दोन हात केले पाहिजेत, बरोबर आहे? या जगामध्ये जेवढी लोक मोठी झाली, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात संकट आली, दुःख आले, तेच लोक त्यांना अपॉर्च्युनिटी म्हणून घेतात, है ना, आणि त्यातनं त्यांचा स्वतःचा प्रकाशाचा मार्ग निर्माण करतात. ज्यांच्या आयुष्यात संकटच नाही आली ती लोक काही कामाचे आहेत? फुलासारखं आयुष्य लहानपणापासून जगले, है ना, मग भविष्यात नाजूक होऊन जातात ते. तुम्हाला माहित आहे का, एक शिक्षक लहान मुलांना ते फुलपाखराची गोष्ट माहित आहे का तुम्हाला? माहित आहे का फुलपाखराची गोष्ट तुम्हाला? फुलपाखरू आधी काय असतं, त्याचा एक कोश असतो की नाही, त्याच्यातनं फुलपाखरू निघतं, बरोबर आहे का? एक किडा असतो त्याच्यामध्ये. तर एक शिक्षक त्या पोरांना सगळ्या एक एक ते कोश देतो त्या फुलपाखराचा, आहे की नाही? आणि विद्यार्थ्यांना सांगतो, त्याच्यातनं फुलपाखरू आल्या निघाल्यानंतर तुम्ही ते घेऊन या, बरोबर आहे? तर सगळे विद्यार्थी नेतात, वाट बघतात, बरोबर आहे का? आता ते त्या कोशातनं तो किडा बाहेर येत असताना, त्याचं फुलपाखरू होत असताना त्याला त्रास होतो ना. एका पोराला वाटते आता आपण त्रास कमी करू, म्हणून तो काय करतो, त्याचा त्रास कमी करण्यासाठी ते टरफल वरच फाडतो, बरोबर आहे का? त्यातनं त्या किड्याला बाहेर काढतो, त्या फुलपाखराला बाहेर काढतो. शिक्षकाकडे जातो, म्हणतो बघा बाकीच्या सगळ्यांच्या वेळेआधी माझं फुलपाखरू बाहेर आलेलं आहे. त्यावेळेस शिक्षक त्याला म्हणतात, बाळा हे तू का केलं म्हणे असं? म्हणे ते प्रयत्न करत होतो बाहेर येण्यासाठी, त्याला त्रास होत होता, तो त्रास कमी करण्यासाठी म्हणे मी तो कोश फाडला स्वतः आणि त्याला बाहेर काढलं. शिक्षक म्हटले, बाळा तो जो त्रास होता तोच त्याचं जगणं घडवत होता, उद्याच्या त्याच्या पंखामध्ये बळ निर्माण करण्याचा प्रयत्न निसर्ग करत होता. तू त्याचे कष्ट कमी केले, परंतु त्याला तू आयुष्यभरासाठी अपंग करून टाकलं. आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख, टेन्शन येतात ना, ते टेन्शन सगळे आपल्याला घडवायला येत असतात, आपले पंख मजबूत करण्यासाठी येत असतात. म्हणून त्याला ऍज अ अपॉर्च्युनिटी, एक संधी म्हणून आपण घेतलं पाहिजे. शिखर गाठायचे आहे, गरिबी पाठ सोडेना, शिखर गाठायचे आहे, गरिबी पाठ सोडेना, गरिबीलाच मग वेड्या स्वतःचे शस्त्र बनवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, तसेही काय उडते रे अखेरी श्वास सुटल्यावर, तसेही काय उडते रे अखेरी श्वास सुटल्यावर. हसत रावे, हसत रावे, हसत रावे, हसत रावे, कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे.